आपले कस्टमर म्हणतात की माल जातं का नाही जाणार, की फॅक्टरी खोटी आहे की खरी आहे, जे म्हणतात की रियालिटी काय आहे, हा जे म्हणतात की आपल्यावर डाऊट राहणार, ते तुम्हाला आज यशोभूमी कंपनी आणलेली आहे की तुम्हाला आज काय डाऊट क्लिअर करायचे ते पण दाखवणार आहे.
जो मन में डाउट रहते हैं,
आणि आजची क्वालिटी जी आहे ती एकदम बेस्ट क्वालिटी आहे, जे की तुम्ही मार्केटमध्ये आणणार तर पूर्ण धमाका मचावून देणार. जे की तुम्हाला याच्यामध्ये कस्टमरची डिमांड सांगू ना, जे तुम्हाला व्हेरायटी हे बघा, त्याचे कस्टमरचे पार्सल बघा फक्त तुम्ही, फक्त व्हिडिओ बनवायच्या अगोदरच्या पहिलेच्या पहिले हे सगळं कस्टमरने ऑर्डर केलेले आहे.
ये अलग अलग तरह का इतना माल,
हा हे बघा, पूर्ण अलग अलग याच्यामध्ये तुम्हाला ऑर्डर केलेलं आहे.
इसमें भी अलग, इसमें भी अलग,
बाकीचे म्हणतात की पार्सल काय आहे, कसं काय आहे, ते म्हणतात की माल तुमच्या कुठे जातात.
इसमें भी अलग।
हे बघा, हे माल आहे, हे बघा, आम्हाला हे तुम्हाला सांगतो पाठीमागं कस्टमरचे ऑर्डर <laughs> ते असं रॅक बनवायचं की भाई सेट वाईज जे सेक्शन आहे ते सांग. आता हे कस्टमरचे ते कस्टमरचे नाव लिहिलं राहणार. आणि क्वालिटी जे सांगा, क्वालिटी पूर्ण
भैया एक्स्ट्रा पॉली बैग भी मिलते हैं क्या साथ में?
पूर्ण पूर्ण याच्यामध्ये पूर्ण पन्नी वगैरे पूर्ण येणार याच्यामध्ये, जे तुम्हाला पूर्ण स्टिकर वगैरे फोटो कॅटलॉग सगळं पूर्ण येणार याच्यामध्ये तुम्हाला. आणि आज जी क्वालिटी दाखवा ज्याच्यामध्ये ते कस्टमरने ऑर्डर केलेले पूर्ण याच्यामध्ये तडका मसाडून दिलेला आहे की जी क्वालिटी आपल्या महाराष्ट्रामध्ये पण चालणारी क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता.
ओके दिखाओ कैसा।
हे बघा, फक्त तुम्ही बघा, फक्त क्वालिटी बघू शकता याच्यामध्ये.
ओ हो हो,
हे बघा, जे आता म्हणत होते की भाई असं सिल्क मध्ये आम्हाला पाहिजे, जे पण पाहिजे याच्यामध्ये तुम्हाला असं डायमंडच्या वगैरे पाहिजे तर ते तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये येणार आहे.
क्या बात, एक हेवी हेवी पीस,
हे बघा, पूर्ण हेवी मध्ये येणार आहे तुम्हाला.
क्या बात है। और ऐसे पार्टी वियर,
साडी तुम्ही बघू शकता, एक तुम्हाला ओपन करून दाखवतो की जी की तुम्हाला समजून जाणार. हे बघा,
ये देखो,
हे बघा तुम्ही साडीची क्वालिटी, हे बघा पल्लूच बघा आणि फिनिशिंग, मेन फिनिशिंग सांगतो तुम्हाला.
ये पल्लू आएगा इसका,
हे बघा डायमंडची, बाकीचे डायमंड असे एक काळे पडून जातात, हे साडी पडून, पण याचे बघा हे पूर्ण फिनिशिंग तुम्ही बघू शकता. हे बघा,
ये पूरी साड़ी पे बूटियां होगी।
हे बघा बॉर्डरवर बी हे जे पट्टावर पण आहे बघा
ये देखो, चीजें एक से एक दमदार है, बस खाली आपको मंगाने की देरी है.
क्वालिटी. आजचा जो व्हिडिओ आहे पूर्ण खास राहणार, फक्त पुरा व्हिडिओ बघा तुम्ही, पूर्ण पूर्ण A to Z video बघणार तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघणार ना, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती पडणार की बाकीचे म्हणता अर्धा म्हणून काय दाखवते, सगळ्या जसं व्हिडिओ बनवतात तसं सेमच तसं साडी दाखवणार, पण साडी तुम्हाला जी दाखवणार आहे ती सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार नाहीये, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. हे बघा, आज तुम्हाला सांगतो बाकी म्हणजे जे हलका कपडा, जो नरम कपडा राहतो त्याच्यावर तुम्ही बघू शकता. हे बघा, हे इकडे प्लेन आहे, इकडे पूर्ण काम केलेलं आहे, नाही असं हे होणार आहे. जे पण आहे क्वालिटी तुम्ही बघू शकता, प्रिंट जे पण आहे ते तुम्हाला असं याच्यामध्येच केलेलं आहे, असं निघणार नाही याच्यामध्ये.
एक सेकंड, ये ब्रश प्रिंट और उस पर गोटा पट्टी आने वाली है ना।
हे बघा, हा याच्यामध्ये हे बघा
ओ हो हो। और इसमें क्या है कि ये यूनिक यूनिक थीम रहती है तो कस्टमर को पसंद भी आता है, रिटेल कस्टमर को।
कलर. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, हे पण आता तुम्हाला आता जे हल्दीच्या लग्नात त्याच्यामध्ये जास्त करून चालणार आहे. हे बघा,
तो इसमें कोई अगर क्वांटिटी मांगे तो उसको मिल जाएगा ना भैया?
क्वांटिटी बेफिकर भेटणार तुम्हाला, क्वांटिटीचे काही टेन्शन नको, तुम्हाला क्वांटिटी जी भेटणार आहे ना ती कोणीच देऊ शकत नाही, अशी क्वालिटी भेटणार आहे. हे बघा, दुसरी व्हेरायटी सांगतो तुम्हाला. हे बघा,
इस पे तो बुट्टे बने हुए आ रहे हैं, बहुत प्यारे सिल्वर डायमंड है ना, क्या बात है।
पूर्ण हे बघा,
ये देखो इस टाइप का कंसेप्ट रहेगा ये।
कपडा पूर्ण नरम येणार हा. पूर्ण नरम कपडा येणार तुम्हाला. हे बघा फिनिशिंग तुम्ही बघू शकता, हे बघा फ्लावर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये, हे बॉर्डरच्या याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, डायमंडच्या याच्यामध्ये केलेलं आहे. कपडा बघणार ना पूर्ण याच्यामध्ये सिल्की येणार आहे, नरम कपडा याच्यामध्ये येणार आहे.
एकदम सॉफ्ट।
तुम्ही कॉटनला हात लावा आणि याला हात लावा, पण असं नाही की कॉटन आहे ते, कॉटनला हात लावा याला पूर्ण मऊ कपडा वाटणार आहे. हे बघा फिनिशिंग. प्राइस जे सांगू ना, प्राइस तुम्हाला राहणार, पण जे पण राहणार ना क्वालिटी पूर्ण शोरूम आयटम राहणार तुम्हाला, जे मार्केटमध्ये.
और ऐसा समझ लीजिए कि आपको सीधा लगेगा कि ये तो आधी रेट में आ रहा है।
हा आता हे बघा, हे तुम्हाला सांगतो मी तुम्हाला, हे मार्केटमध्ये स्वतः मार्केटमध्ये जे आहे ना होलसेलमध्ये विक्री करताय 1500 रुपये 1300 रुपयाला सेलिंग करताय आणि रिटेलमध्ये 2000 पर्यंत सेलिंग याच्यामध्ये.
ओ भाई साहब ये देखो,
बाकीचे म्हणतात याच्यामध्ये काय, हे फक्त लाइनिंग हे देऊन दिले, हे देऊन दिलं, पण त्याच्यात नाही, याची फिनिशिंग मेन मॅटर करते. हे तुम्ही बघू शकता ना, जे मॉडेलिंगमध्ये जे आता मॉडेल लोक जे मूवी मध्ये ते फक्त पिक्चर मध्ये बघतात ते, हा हे बघा मोठे मोठे लोक अशीच साडी घालतात आणि हे फक्त ते साडीची प्राइस बघणार, तुम्ही त्यांची प्राइस बघणार तर ते तुम्ही या एवढी महाग काय.
हाँ सेलिब्रिटी स्टाइल साड़ी हो गई।
हे बघा याची क्वालिटी आणि अशी डिझाईन केली पूर्ण पूर्ण म्हणजे याच्यामध्ये अशी केलेली की काही काम बाकी नाही याच्यामध्ये.
ये देखो ब्लाउज कैसा आएगा दिखाना भैया इसका।
सिम्पल मध्ये ब्लाऊज तुम्ही बघू शकता, हे बघा.
ये ब्लाउज आएगा ना।
हा ब्लाऊज मध्ये पण तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय केलेलं आहे. एक ते पट्टा तुम्हाला दिलेला आहे, याच्यामध्ये असं दिले गडा टाईप याच्यामध्ये.
ओ ये तो नेकलेस भी अलग तरह का पैटर्न का है ना पूरा।
हा हा याच्यामध्ये असं आहे की जसं सिम्पल जसं ज्यांना वाटणार त्या हिशोबाने करू शकता, बाकीचे असं पूर्ण याच्यामध्ये हे करता तर त्याच्यात काही डिझाईन पण तुमची म्हणजे युनिकच्या हिशोबाने ज्याची जशी चॉईस आहे त्या हिशोबाने करू शकता. आणि दुसरी गोष्ट जे म्हणता आम्हाला व्हाईटमध्ये पाहिजे, व्हाईटमध्ये या टायमाला तुम्हाला असं आणलेलं आहे जसं की तुम्ही सोचू पण शकत नाही. आणि क्वालिटी अशी आणलेली आहे, प्राईस राहणार, प्राईस जे तुम्हाला अशी भेटणार की तुम्हाला मार्केटमध्ये भेटणार नाहीये. बाकीचे म्हणतात हेवी, पण हेवी तर अशी की जे तुम्ही कुठेही भेटणार नाही. हे बघा, आणि जर पाहिजे ना तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट काढून पाठवून द्या, तुम्हाला भेटून जाणार.
ये देखो।
हे बघा
और भैया मेरे को एक चीज और बताओ कि वीडियो कॉल पे शॉपिंग हो सकता है? नहीं आ पाए तो?
व्हिडिओ कॉलवर पूर्ण होणार. हा जर तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या जवळ जे पण तुम्ही काही विशेष गोष्ट येऊ नाही शकत, सॅम्पल साडी तुम्हाला ऑर्डर करायचे 1520 तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि जे पण तुम्हाला भेटणार आहे क्वांटिटी भेटणार आहे, असं नाही की तुम्हाला हे 5 पीस 6 पीस 8 पीस असं नाही. आणि एक सांगतो तुम्हाला व्हिडिओ कॉल पूर्ण प्रॉपर दाखवणार आहे, जे तुम्हाला दाखवणार आहे बघा हे पूर्ण बॉर्डर दाखवणार, हे दाखवणार कपडा कसा आहे, हे पूर्ण याच्यामध्ये येणार फॅन्डी कपडा आहे, जिमीचू कपडा आहे, जे तुम्हाला रंगोली कपडा आहे, पूर्ण A to Z तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यात येणार आहे.
अच्छा ऐसा पूरा व्यवस्थित।
आणि कलर चार्ट तुम्हाला सांगतो, कलर चार्ट सगळं दाखवणार तुम्हाला, असं नाही इथे. आणि जे म्हणतात सिक्वेन्समध्ये आम्हाला पाहिजे तर सिक्वेन्समध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. हे बघा
ये देखिए मतलब क्रिएशन ऑन डिमांड सब मिल जाएगा यहाँ पे
पूर्ण जे तुम्ही मागताय तेच तुम्हाला आणतोय, जे कस्टमरची डिमांड आहे त्या हिशोबाने चालतंय. जे म्हणता की आम्हाला मार्केटमध्ये जे चालतंय सेलिंग करायला तेच आम्हाला द्या तुम्ही, तर ते तुम्हाला फक्त इकडे भेटणार आहे. आणि अशी कोणती कंपनी नाही की जे डेली कमीत कमी मतलब कमीतलं कमी तुम्हाला 30 ते 35 डिझाईन डेली बनवता.
अपने इधर।
हा आपल्या इकडे कमीतलं कमी 30 ते 35 डिझाईन बनवतात, जे की तुम्हाला कुठंच भेटणार नाहीये. बाकीचे म्हणतात की आम्ही मॅन्युफॅक्चर आहे, पण मॅन्युफॅक्चरच्या इकडे पण तुम्हाला भेटणार आहे. पण ते आपल्या इकडे असं आहे की जे तुम्ही आता डिझाईन बघताय, डिझाईनमध्ये कॉम्पिटिशन कोणी करू शकत नाही. की तुम्हाला हे बघा
ये देखो अपडेट एक से एक लाजवाब है भाई सच में।
पूर्ण मार्केटमध्ये इंडस्ट्री भिजून घ्या तुम्ही. हे बघा, हे डिजिटल प्रिंटच्या याच्यामध्ये येणार आहे.
ये देखो, ओ हो हो,
बाकीचे म्हणतात ब्रशवर काही होणार नाही. हे बघा, स्टार जॉर्जेट मध्ये तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये कपडा पूर्ण मुलायम आहे. हे बघा,
ये देखिए ऐसे बॉर्डर के साथ आने वाला
सिंपल मध्ये जे पूर्ण ऑफिशियल तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक तुम्हाला दाखवतो, हे बघा
है। मतलब अपडेट जो है आपके वहां पे अगर दुकान पे लगाओ तो लगना चाहिए कि भाई शोभा बढ़ा रहा है दुकान का।
बस. हा, आणि वाटायला पण पाहिजे की भाई शॉपमध्ये जे शोरूम असो, शॉपमध्ये असो, एंट्री मारली कस्टमरने बोलायला पाहिजे हा काय अशी जागावर आलं की जे आपल्याला आपल्या मनपसंतचे भेटू शकणार. आणि याच्यामध्ये ब्लाऊजवर सांगून तुम्हाला ना याच्या सेम टू सेम कलर येणार. हे जे ब्लाऊज याच्यामध्ये अंदर जो त्याचे तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. एवढं पण आम्ही लक्षात ठेवलं. हे बघा, याच्यात तुम्ही बघू शकता. हे बघा, हे ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे.
ये ब्लाउज आ जाएगा ना।
याच्यामध्ये कॉम्बिनेशन येणार तुम्हाला
इनकी पैकेजिंग कलर सेट कैसा क्या आता है, कोई कुछ आइडिया?
पूर्ण कलर जे तुम्हाला भेटणार आहे. हे बघा,
ओके, अच्छा ऐसा सेट आता है ना।
फोटो आहे, हे कलर चार्ट तुम्ही बघू शकता. हे बघा,
ओके, तो ऐसे ही आप जितने भी क्रिएशन दिखाएं सबका फोटोज मंगवा सकते हो व्हाट्सएप पे, डिस्प्ले पे नंबर चल रहा है,
आता याच्यामध्ये कलर पूर्ण युनिक आहे. असं तुम्हाला वाटणार नाही की हे सगळे कलर हे घ्यायचे नाही. रिटेलमध्ये पण तसंच राहणार. जे तुम्ही सेलिंग करणार ना तुम्ही समोरच्या व्यक्तीला, तर ते कस्टमरला असं कस्टमर हे करून द्या की जसं की ते हे पण पाहिजे, हे पण पाहिजे, सगळं म्हणजे असं त्यांच्या मनात राहायला पाहिजे. आणि एक तुम्हाला लास्ट व्हेरायटी दाखवतो, जसे की तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमध्ये काही नवीन युनिक करणार आहे. हे बघा, डिजिटल प्रिंट जे तुम्ही सिल्कमध्ये बघितलं चमक धमकवाले, पण जे चमक धमकच्या वरती पण काम केलेले आहे ते तुम्ही कधी आता बघणार आहे.
दिखाइए कैसा क्या रहेगा मतलब।
बघा,
ओ हो हो,
याच्यात तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, पूर्ण खाली तुम्ही क्वांटिटी बनवा, तुमच्या हिशोबाने माल बनवू शकतो.
अपडेट एकदम शानदार है।
जर तुम्हाला समजून घ्या तुम्हाला आपली डिझाईन बनवायची, जसं समजून घ्या आता हे तुम्हाला वाटतंय की आमच्यापाशी क्वांटिटी माल, तुम्ही 1000 2000 पीस क्वांटिटी ऑर्डर करा, प्रॉपरली तुम्हाला पूर्ण सगळं बनवलं जाणार. आणि ऑर्डर 15 ते 20 हजार पर्यंत राहणार आहे तुम्हाला, जास्त काही नाही. आणि बाकीचे म्हणतात की आम्हाला रिटेल पाहिजे, रिटेल भेटत नाही. 15-20 हजारच्या खाली तुम्हाला ऑर्डर भेटू नाही शकत, कारण की एक मॅन्युफॅक्चर कंपनी आहे, तर तुम्हाला स्टार्टअपच्या साठी तुम्हाला 15-20 हजार पर्यंत देणार. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, जसं की तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहणार. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.